वैशाख शुद्ध मोहिनी Ekadashi निमित्तानं Pandharpur आत हजारो भाविकांची अलोट गर्दी झालेली आहे. दर्शनासाठी जवळपास पाच ते सहा तास लागतात. चंद्रभागा नदी, नौका विहार, महाद्वार, प्रदक्षिणा मार्ग, पश्चिमद्वारसह विठुरायाची पंढरी नगरी गजबजून गेली आहे. हजारो भाविक Pandharpur आत दाखल झालेले आहेत. मोहिनी Ekadashi निमित्तानं विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी हे भाविक दाखल झालेले आहेत. सध्या पदस्पर्श दर्शन बंद आहे, मात्र मुखदर्शन विठुरायाचं घेता येत आहे. दोन जून पासून पुन्हा एकदा पदस्पर्श दर्शन सुरू होणार आहे. मात्र आजच्या Ekadashi निमित्तानं मोठ्या संख्येनं भाविक Pandharpur आत दाखल झाले आहेत.